नमस्कार मित्रांनो, तर जाणून घेऊया कशी करायची ई-केवायसी. लाडकी बहीण योजना याबद्दल तुम्ही फारच ऐकलं असाल, बट जर ज्या महिलांनी ई-केवायसी केलेली नाही आहे त्यांचे 1500 रुपये होणार बंद. जर तुम्हालाही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी करायची असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया कशी करायची ई-केवायसी, तेही मोबाईलवरून. अगदी 2 मिनिटात होईल अशी ई-केवायसी आहे. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ओपन करायचं आहे व तिथे सर्च इंजिनमध्ये तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in असं सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर पहिलीच तुम्हाला लिंक येईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इनचा फॉर्म येईल. लॉग इन करताना तुम्ही मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुम्ही पासवर्ड टाकायचा आहे व खालील दिलेला कॅप्चा देखील टाकायचा आहे. ते केल्यानंतर लॉग इन करा. काही काही वेळेस सर्व्हर डाऊन असल्यामुळे थोडा इश्यू येईल, बट ते होऊन जाईल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर OTP पडेल. OTP हा आधार कार्डवर लिंक असलेल्या नंबरवरच पडेल. त्यानंतर OTP टाकल्यानंतर तुमची ई-केवायसी ही होऊन जाईल. अशाच योजना पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग तुम्हाला चॅनलवर येईलच.